नमस्कार. पुणे येथे महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ यांच्या माध्यमातून जो द्राक्ष परिषद 2024 ही चालू वर्षी हॉटेल टिपटॉप येथे होत आहे आणि त्या परिषदेचा आजचा दुसरा दिवस आहे. या परिषदेमध्ये नवीन नवीन स्टॉल आहेत, त्याचबरोबर अनेक कंपन्यांचे नवीन उत्पादने हे सुद्धा त्यांनी दाखवलेले आहेत. त्याचबरोबर आयडियलच्या माध्यमातून सुद्धा एक नवीन उत्पादन द्राक्ष बागेसाठी आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे द्राक्ष बागेमध्ये कसं काम करेल या दृष्टीनं बारामती ट्रस्टच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग द्राक्ष शेतीमध्ये कसं करता येऊ शकेल याच्या संदर्भात सुद्धा आज अतिशय चांगली माहिती आज देण्यात आली. त्याचबरोबर शेणखताचा योग्य वापर, कमीत कमी शेणखतामध्ये कशा पद्धतीनं द्राक्षबाग आणता येऊ शकेल याची सुद्धा आज माहिती दिली. त्याचबरोबर जमिनीचा पोत असेल, त्याचबरोबर NRCच्या माध्यमातून डॉक्टर यादव सरांच्या माध्यमातून द्राक्षावरती येणाऱ्या किडी किंवा नवीन आलेल्या ज्या किडी 2 वर्षामध्ये आपल्याला दिसून आल्या त्या संदर्भात सुद्धा अतिशय चांगली माहिती आजच्या सेशनमध्ये झालेली आहे. अशाच पद्धतीनं उद्याचा एक दिवस या सेशनचा असेल, परिषदेचा असेल आणि या परिषदेमध्ये नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये द्राक्ष बागेच्या एरियामध्ये वातावरण कसं राहील, पाऊस किती प्रमाणात पडेल याची माहिती, हवामानाची माहिती आपल्याला भेटेल. त्याचबरोबर द्राक्षामध्ये असणाऱ्या रोगाबद्दल नवीन कशा पद्धतीचं नियोजन केलं गेलं पाहिजे आणि अनेक्षर 5 नुसार PHI MRL ची सुद्धा माहिती आपल्याला उद्याच्या सेशनमध्ये मिळेल. तर नक्कीच प्रत्येक वर्षी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या माध्यमातून ही द्राक्ष परिषद भरवली जाते. ते अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजनाने यावर्षी सुद्धा चालू आहे. शेतकऱ्यांचा सुद्धा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. सर्वच विभागातून शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. तर नक्कीच जे राहिले असतील त्यांना सुद्धा याच्या माध्यमातून आपल्याला माहिती घेता येऊ शकेल. त्याबद्दल NRC असेल, द्राक्ष बागायतदार संघ असेल किंवा विविध कंपन्यांचे स्टॉल यांच्या माध्यमातून जी नवीन माहिती मिळते त्याबद्दल सर्वांचं आभार, धन्यवाद.